जास्तीत जास्त प्लेलिस्टला जाऊन इतर व्हिडिओ बघा. अग्निपुराण, स्कंदपुराण, थेट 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 लाईव्हमध्ये स्कंदपुराण नक्की बघा. मार्च दोन. नवसाचे पेढे विसरलास काय? चौऱ्याऐंशी व चौऱ्याऐंशी व पान. पोटशूळ बरा व्हावा म्हणून एक ब्राह्मण नृसिंहवाडीस गुरुचरित्र पाठ करत होता. तेव्हा त्याला पोट अक्कलकोटात जा म्हणजे व्याधी बरी होईल असं स्वप्न दृष्टांत आला. त्याआधी तो स्व देवदृष्टास देव देवदृष्टास झाल्यास सव्वा रुपयाचे पेढे वाटेल असा नवस केला. दृष्टांत होताच गुरु पादुकांना नैवेद्य करून पूजा करून तो घोडावरून अकोडास आला. महाराज चोळप्याच्या घरात गेले होते. घरचा दरवाजा लहान होता तरी ते घाई गडबडीने त्या ब्राह्मणाने घोड्यासकट आत शिरण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दाराच्या गो घोड चौकटीतच घोडा अडकला. पुढे काही जायना, मागेही सरकेना. ते पण महाराज म्हणाले, नवसाडे पेढे विसरलास काय? ते देशील तर घोडा निघेल. त्या ब्राह्मणाने पेढे आणून माझ्याकडे तर घोडा मागच्या मागे सरकला. पाय पडण्यासाठी वाकल्या ब्राह्मणाच्या पोटात महाराज देवाचा पितळी मुखवटा लावताच तो पोटशुकळ बरा आला. श्री गुरुमध्ये एकवीस बखर एकशे अकरा व एकशे सत्त्याण्णव. नवस करणारी माणसं दोन प्रकारची असतात. कधी कधी देवाची आठवणी न करणारी आणि दोन अगदी कनिष्ठ पातळीची भक्ती करणारी माणसं. पहिल्या प्रकारच्या माणसांना देवधर्माचा मनापासून कंटाळा असतो. दुसऱ्या प्रकारची माणसं देवाची भक्ती भीतीपोटी करतात किंवा केवळ रूढी आहे म्हणून करतात. त्यात प्रेम नसतं की जाण नसते. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर खा खाऊन टाकली असा आप मतलबीपणा त्यात असतो. पण दोन्ही प्रकारच्या माणसात एक साम्य असते, त्यांना जीवनात संकट, दुःखे, अडचणी नको असतात. त्यातून लवकरात लवकर सुटका होण्यासाठी ते देवाचे आधार घेतात व नवस बोलतात. श्री गोंदवले महाराज मते नवस बोलणे म्हणजे टांग्याचे भांडे टांग्या ताकाचे भांडे ठरव टांग्याचे भांडे ठरवण्यासाठी असते. नवस बोलणे ही कनिष्ठच नव्हे तर हीन प्रकार आहे असा अज्ञानापोटी लोक नवस करत बोलतात आणि काम झाले की सोयीस्कर विसरतात, अळटळ अळटळ करतात, टाळाटाळ करतात किंवा काही पळवाट काढून थोडक्यात भागवतात. गरज सर्व आणि वैद्य असाच प्रकार सर्वांस चालतो. देव ऐश्वर्यसंपन्न असतो, त्याला तुमच्या नवसाची क्षुद्र गोष्टीची गरज नसते. पण लोकांच्या मनात कर्तृ कुद्रूपणा दाखवू नये. दिला शब्द पाळावा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचे संस्कृतता सुसंस्कृत दिलगा दिले दिलदारपणा दाखवा असे देवाला वाटते. म्हणून तो देवा तो नवसाचा आठवण करून देतो इतकेच. सारखा तो साईडला पट्टी हलते आणि ऐश्वर्य देव आश्रम असो, त्याला तुमच्या नवसाच्या दुसऱ्या गोष्टीची गरज नसते. पण लोकांच्या मनात कुदळ दाखवतोय, दिला शब्द पाळावा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा सुसंस्कृत दिलारपणा दाखवा असे देवाला वाटत असते वाटते म्हणून तो नवसाची आठवण करून देतो इतकेच. या पोटशूळ ब्राह्मणात देव दृष्टांत होऊन त्याला व्याधी मुक्त होण्याऐवजी होण्यासाठी एवढी घाई झाली होती की बोलायला नवस फेडणे इतकी ते उसत त्याला नव्हती. पोटदुखीमुळे चालणे कष्टाचे होईल म्हणून घोड्या घेतलं, पण नवसाचे पेढे द्यायचे मात्र विसरला. देवापेक्षा व्याधी झाली. फेडणे इतकी उसत त्याला नव्हती. पोटदुखीमुळे चालणे कठीण झाले म्हणून त्या घोडे घेतला, पण नवसाचे पेढे द्यायचे मात्र विसरला. देवापेक्षा व्याधी मोठी आली. ती नव्हे, ती अशी निष्ठात मान निष्ठेत माणसं कमी पडतात आणि स्वार्थीमुळे म्हणून च द तर दारातच घोडे अडकून पुढे गेल्याची लीला माझी केली आणि तेथे उपस्थित असणाऱ्या सर्वांना योग्य तो बाधा बोध घडविला.